नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जी के आणि करंट अफेअरचे प्रश्न कव्हर करणार आहोत. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. जी केचे प्रश्न आपण मागील पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत आणि करंट अफेअरचे प्रश्न आपण डेली बेसिसवर कव्हर करणार आहोत. चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, महाभारतातील धृतराष्ट्राच्या पत्नीचं नाव काय होतं? काय होतं? उत्तर येत असेल तर कमेंट करायचं आहे. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक बी गांधारी. ठीक आहे, महाभारतातील धृतराष्ट्राच्या पत्नीचं नाव होतं गांधारी. ठीक आहे, हिने धृतराष्ट्राचं अंधत्व वाटून घेण्यासाठी लग्नानंतर स्वतःच्या डोळ्यांवर आयुष्यभरासाठी पट्टी बांधलेली होती. ठीक आहे, आता या ठिकाणी कुंती आहे बघा, हे पांडवांच्या आईचं नाव होतं. ठीक आहे, पांडवांची आई कोण होती तर कुंती होती. कुंतीचे पुत्र कोण होते? भीम, अर्जुन आणि युधिष्ठिर. ठीक आहे, भीम, अर्जुन आणि युधिष्ठिर हे कुंतीचे पुत्र होते आणि नकुल सहदेव हे माद्रीचे पुत्र होते. ठीक आहे, माद्रीचे पुत्र होते नकुल सहदेव. हिडिंबा ही एक राक्षसीण होती जी भीमाची पत्नी झालेली आणि यांचाच पुत्र होता घटोत्कच, भीम आणि हिडिंबा यांचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, सर्व प्रश्नांची रिव्हिजन शेवटी घेतली जाणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे, संत गोरोबा कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? धाराशिव. ठीक आहे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये संत गोरोबा कुंभार यांची समाधी, यांना गोरोबा काका म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, कोणत्या गावामध्ये आहे? तेर. तेर नावाचं गाव आहे, या ठिकाणी यांची समाधी आहे. कालेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये ही समाधी आहे. त्यानंतर प्रश्न आहे, विजेच्या दिव्यात कोणती धातूची तार वापरतात? कोणत्या धातूची तार वापरतात? कोणत्या? टंगस्टन. ठीक आहे, टंगस्टन या धातूची तार वापरली जाते विजेच्या दिव्यामध्ये. का? तर टंगस्टनचा जो द्रवणांक आहे तो अत्यंत उच्च असतो, म्हणजे सुमारे तीन हजार चारशे बावीस. ठीक आहे, तीन हजार चारशे बावीस अंश सेल्सिअस एवढा द्रवणांक असतो. यासोबतच त्यामध्ये प्रकाश क्षमता खूप असते, त्यानंतर उच्च विद्युत रोध असतो आणि तन्यता खूप जास्त असते. या सर्व कारणांमुळे बल्बमध्ये टंगस्टन या धातूचा वा वापर केला जातो. ठीक आहे, टंगस्टनची रासायनिक संज्ञा किंवा रासायनिक सूत्र काय, नाव काय? डब्ल्यू. ठीक आहे, डब्ल्यू म्हणजे टंगस्टन. त्यानंतर प्रश्न आहे, मधुमेह झाल्यावर रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? कोणता घटक? शर्करा. ठीक आहे, शुगर म्हटलं जातं बघा, शर्करा ही नियंत्रणात राहत नाही. शरीरातील शरीरामध्ये इन्सुलिन हे संप्रेरक कमी प्रमाणात तयार होणे किंवा याचा अभाव होणे म्हणजेच होणे हे मधुमेहाचे महत्त्वाचे कारण मानले जाते. ठीक आहे, इन्सुलिन संप्रेरका संप्रेरकाचा अभाव हे महत्त्वाचं कारण आहे मधुमेहाचं. याच्यावर एक प्रश्न विचारला तो कोणते फळ डायबिटीजमध्ये गुणकारी मानले जाते? तर जांभूळ. ठीक आहे, जांभूळ हे जे फळ आहे ते डायबिटीजमध्ये अत्यंत गुणकारी मानले जाते, हा प्रश्न विचारलेला आहे. इन्सुलिन कोणत्या ठिकाणी स्त्रावते? तर स्वादुपिंडामध्ये तयार होतं इन्सुलिन. ठीक आहे, इन्सुलिन हे संप्रेरक स्वादुपिंडामध्ये तयार होतं. या सर्व प्रश्नांचा जर पी डी एफ हवा असेल तर आपलं Telegram channel Marathi G K with R D, ज्याची लिंक आपण टेस टेली सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण या सर्व व्हिडिओची पी डी एफ प्रोव्हाइड करत असतो. त्यानंतर प्रश्न आहे, एकोणीसशे छप्पनच्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली? तर एकोणीसशे छप्पनच्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम चौदा राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आलेली होती. ठीक आहे, चौदा राज्य सहा केंद्रशासित प्रदेश. भाषावार प्रांतरचनेनुसार तयार झालेले पहिले राज्य खूप वेळा विचारलेले आहे, आंध्र प्रदेश. ठीक आहे, आंध्र प्रदेश हे भाषावार प्रांतरचनेनुसार तयार झालेले भारतातील पहिले राज्य आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं? कोणत्या वर्षी? एकोणीसशे एकोणसत्तर. ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे एकोणसत्तर उत्तर असणार आहे. तारीख एकोणीस जुलै. ठीक आहे, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी हे राष्ट्रीयकरण केलं होतं. ठीक आहे, कोणत्या बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं? ज्या बँकांच्या ठेवी पन्नास कोटीपेक्षा जास्त, ठीक आहे, पन्नास कोटीपेक्षा जास्त ज्या बँकांच्या ठेवी होत्या अशा बँकांचा यामध्ये समावेश होता. ठीक आहे, चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण एकोणीसशे एकोणसत्तर, सहा बँकांचं विचारलं जातं बघा एकोणीसशे ऐंशीमध्ये. ठीक आहे, एकोणीसशे ऐंशीमध्ये सहा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं. कोणत्या बँका होत्या? ज्यांच्या ठेवी दोनशे कोटीपेक्षा जास्त असतील. ठीक आहे, अशा बँकांचा यामध्ये समावेश होता जेव्हा सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं तेव्हा. ठीक आहे, हे दोन्ही प्रश्न खूप वेळेला विचारलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, कॅनडाची राजधानी कोणती आहे? कोणती आहे? ओटावा. ठीक आहे, ओटावा ही कॅनडा या देशाची राजधानी आहे. राजधानीची निवड ही राणी व्हिक्टोरिया हिने केलेली आहे. ठीक आहे, ओटावा ही ओटावा नदी किनारी हे शहर आहे ओटावा नावाचं, जे कॅनडाची राजधानी आहे. कॅनडा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे, हा देखील प्रश्न विचारलेला आहे. भाषा, प्रमुख भाषा आहेत इंग्रजी व फ्रेंच. चलन आहे कॅने कॅनेडियन डॉलर. ठीक आहे, आता सध्या कॅनडाचे पंतप्रधान कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? काय म्हणतात स्वतःभोवती फिरते त्याला? परिवलन. ठीक आहे, परिवलन म्हटलं जातं स्वतःभोवती फिरते त्याला. परिभ्रमण म्हटलं जातं, पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला परिभ्रमण म्हटलं जातं. ठीक आहे, आता पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे, ठीक आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे या दिशेने फिरते. हा प्रश्न सेपरेटली खूप वेळा विचारलेला आहे. परिवलनाचा वेग विषुववृत्तावर सर्वाधिक असतो. ठीक आहे, जे परिवलन आहे स्वतःभोवती फिरणे पृथ्वीचे, याचा सर्वाधिक वेग कुठे असतो विचारलं तर विषुववृत्तावर असतो. त्यानंतर प्रश्न आहे, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला? तर अंजी नदीवर. ठीक आहे, जम्मू काश्मीरमधील अंजी या नदीवर देशातील पहिला केबल रेल्वे पूल उभारण्यात आला. ठीक आहे, जम्मू काश्मीरमध्ये आहे. कटरा आणि रियासीला जोडतो. हा जो पूल आहे तो कटरा आणि रियासीला जोडतो. त्यानंतर बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? कोणत्या शहराला? छत्रपती संभाजीनगर या शहराला बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न आहे, एक हेक्टर बरोबर किती? किती? दहा हजार चौरस मीटर. ठीक आहे, दहा हजार चौरस मीटर म्हणजे एक हेक्टर. ठीक आहे, एक हेक्टरमध्ये किती एकर असतात? सुमारे दोन पॉईंट सत्तेचाळीस. ठीक आहे, दोन पॉईंट सत्तेचाळीस एकर मिळून एक हेक्टर तयार होते. आता जर हा प्रश्न चौरस मीटरच्या जागी ऑप्शन चौरस किलोमीटर असतं तर किती असतं? एक हेक्टर बरोबर शून्य पॉईंट शून्य एक चौरस किलोमीटर. ठीक आहे, एका एकरामध्ये किती गुंठे असतात कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे सागरेश्वर अभयारण्य? हे आहे सांगली या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, सांगली जिल्ह्यामध्ये असलेलं हे अभयारण्य आहे. याला यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्य असे देखील म्हटले जाते. हे मानवाने तयार केलेले एक कृत्रिम जंगल आहे ज्याचं पुढे जाऊन अभयारण्यात रूपांतर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला? कोणत्या दिवशी स्वीकारला? चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न या दिवशी नागपुरातील नागपुरातील दीक्षाभूमी या ठिकाणी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्यांच्या अनुयायांसह किती बा प्रतिज्ञा दिलेल्या त्यांनी अनुयायांना? एकूण बावीस प्रतिज्ञा करून घेतल्या होत्या अनुयायांकडून. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, वाहनांमध्ये मागचे दृश्य दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? कोणत्या स्वरूपाचे असतात? बहिर्वक्र. ठीक आहे, बहिर्वक्र आरसा वापरला जातो. जो आपण साईड मिरर असतो गाडीला आपल्या मागचे दृश्य पाहण्यासाठी, त्यामध्ये बहिर्वक्र आरसा वापरला जातो. आता कोणता दृष्टीदोष असल्यावर, माणसाला जो दृष्टीदोष असतो, कोणता दृष्टीदोष असल्यावर बहिर्वक्र भिंगाचा चष्मा दिला जातो? कमेंट करून सांगायचं आहे. खूप वेळा विचारलेला हा प्रश्न आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चरबी विद्राव्य जीवनसत्व नाही? नाही असं विचारलेलं आहे. तर जीवनसत्व क म्हणजेच विटामिन सी हे चरबी विद्राव्य नसून बघा पाण्यात मिसळणारं किंवा विरघळणारं एक जीवनसत्व आहे, जे ज्याचं जास्त प्रमाण झालं शरीरामध्ये तर ते लघवीद्वारे बाहेर फेकलं जातं. ठीक आहे, विटामिन सी आणि विटामिन बी जो कॉम्प्लेक्स गट आहे, हे जे विटामिन आहेत ते पाण्यात मिसळणारे आहेत. कालच्या व्हिडिओत आपण पाहिलेले, यांचं प्रमाण जास्ती झालं शरीरात की ते लघवीवाटे बाहेर फेकलेच जातात. बाकी अ जीवनसत्व, ड जीवनसत्व, के जीवनसत्व हे चरबी विद्राव्य आहेत. चरबी विद्राव्य जीवनसत्व लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केडा हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, केडा म्हणजेच के, ई, डी आणि ए हे जीवनसत्व चरबी विद्राव्य आहेत. केडा हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न आहे, देशामध्ये वित्तीय धोरण कोण तयार करते? कोण तयार करते? वित्त मंत्रालय. ठीक आहे, देशामध्ये वित्तीय धोरण वित्त मंत्रालय तयार करते. सध्या वित्तमंत्री कोण आहेत भारताचे? निर्मला सीतारामन. ठीक आहे, भारतामध्ये कितवा वित्त आयोग चालू होणार आहे आता येणारा, तर कमेंट करून सांगायचं आहे, त्याचे अध्यक्ष देखील कमेंट करायचे आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात आली? तर दरवर्षी एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. त्यानंतर प्रश्न आहे, अडुसष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार सव्वीस कोठे आयोजित करण्यात आली? कोठे आयोजित करण्यात आली? पुण्यामधील वाघोली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा साहित्यभूषण पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे? हा झालेला आहे भालचंद्र नेमाडे. ठीक आहे, भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार पंचवीसचा साहित्यभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, बावन्नावी जी सेव जी सेवन शिखर परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर ही फ्रान्समध्ये. ठीक आहे, फ्रान्स या देशामध्ये बावन्नावी जी सेवन शिखर परिषद आयोजित करण्यात येणार आहे दोन हजार सव्वीसमधली. त्यानंतर चॅट जीपीटीला टक्कर देण्यासाठी कोणत्या ए आय ॲपची घोषणा करण्यात आलेली आहे? तर बघा भारत जेन. ठीक आहे, भारत जेन या स्वदेशी ए आय ॲपची घोषणा करण्यात आलेली आहे चॅट जी पी टीला टक्कर देण्यासाठी. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यातील किती राज्यसभा जागांसाठी सोळा मार्चला निवडणूक होणार आहे? किती? एकूण सात जागांसाठी. ठीक आहे, राज्यातील सात जागांसाठी राज्यसभेच्या सोळा मार्चला निवडणूक होणार आहे.
त्यानंतर मिया मोटली कोणत्या देशाच्या पंतप्रधान आहेत? कोणत्या देशाच्या? बार्बाडोस. ठीक आहे, मिया मोटली या बार्बाडोस या देशाच्या पंतप्रधान आहेत. शेवटचा प्रश्न आहे, नागालँडमधील कोणत्या समुदायाने पेंगोलिनच्या पेंगोलिनचा शिकार व विक्रीवर बंदी घातलेली आहे? ठीक आहे, संगतम नागा. ठीक आहे, संगतम नागा या समुदायाने पेंगोलिनच्या शिकार व विक्रीवर बंदी घातलेली आहे नागालँड राज्यामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण चोवीस प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे कव्हर केलेले आहेत, ज्यामधून पन्नास प्लस प्रश्न आपले इतर देखील कव्हर झालेले आहेत. आता या सर्व प्रश्नांची आपण रिव्हिजन घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या व्हिडिओवरील रिव्हिजन कम परीक्षा असणार आहे, जी पूर्ण करून तुम्हाला किती गुण मिळाले ते कमेंट करून सांगायचं आहे. चला तर रिव्हिजनला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, महाभारतातील धृतराष्ट्राच्या पत्नीचं नाव काय होतं? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी गांधारी. पुढील प्रश्न आहे, संत गोरोबा कुंभार यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धाराशिव. त्यानंतर प्रश्न आहे, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए टंगस्टन. त्यानंतरचा प्रश्न, मधुमेह झाल्यावर रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शर्करा. त्यानंतर प्रश्न आहे, एकोणीसशे छप्पनच्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम किती भाषिक राज्ये व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चौदा आणि सहा. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या वर्षी चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं होतं? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे एकोणसत्तर. त्यानंतर कॅनडाची राजधानी कोणती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओटावा. पुढील प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी परिवलन. त्यानंतर प्रश्न आहे, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अंजी. त्यानंतर प्रश्न आहे, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर एक हेक्टर बरोबर किती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहा हजार चौरस मीटर. पुढील प्रश्न आहे, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सांगली.
त्यानंतर प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे कोणत्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न. त्यानंतर प्रश्न आहे, वाहनांमध्ये मागचे दृश्य दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बहिर्वक्र. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चरबी विद्राव्य जीवनसत्व नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, क जीवनसत्व. त्यानंतर देशामध्ये वित्तीय धोरण कोण तयार करते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वित्त मंत्रालय. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीस फेब्रुवारी. पुढील प्रश्न आहे, अडुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार सव्वीसमध्ये कोठे आयोजित करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुणे. त्यानंतर दोन हजार पंचवीसचा साहित्यभूषण पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भालचंद्र नेमाडे. पुढील प्रश्न, बावन्नावी जी सेवन शिखर परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, फ्रान्स. त्यानंतर चॅट जी पी टीला टक्कर देण्यासाठी कोणत्या ए आय ॲपची घोषणा करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत जेन. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यातील किती राज्यसभा जागांसाठी सोळा मार्चला निवडणूक होणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सात. त्यानंतरचा प्रश्न आहे, मिया मोटली कोणत्या देशाच्या पंतप्रधान आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बार्बाडोस. पुढील प्रश्न आहे, नागालँडमधील कोणत्या समुदायाने पेंगोलिनच्या शिकारावर व विक्रीवर बंदी घातलेली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संगतम नागा. अशा प्रकारे आपण रिव्हिजन कम परीक्षा देखील पूर्ण केलेली आहे. या रिव्हिजन कम परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले ते कमेंट करून सांगायचं आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करायचा आहे. या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर टेलिग्राम चॅनल, ज्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जाऊन जॉईन करायचं आहे. तिथे या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला मिळेल. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला फक्त एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला मित्राशी शेअर करून घ्या. ठीक आहे, भेटूया पुढील भागामध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.